सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी सुमारे 100 बेरियाट्रिक शस्त्रक्रिया केल्या आहेत. लठ्ठपणा कमी करण्याची ही शस्त्रक्रिया आणि त्यासंदर्भात डॉक्टर संजीव ठाकूर यांची yes news Marathi चे संपादक शिवाजी सुरवसे यांनी घेतलेली ही मुलाखत अवश्य ऐका.
सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलचे डीन डॉक्टर संजीव ठाकूर आपल्यासोबत आहेत. bariatric surgerie हा त्यांचा हातखंडा. बऱ्याच दिवसापासून आपण बघतो की सोलापूरच्या शासकीय महाविद्यालयातील असेल किंवा सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये असेल, अत्यंत शिस्तबद्ध कारभार करून प्रशासनावर एक वचक त्यांनी निर्माण केला आहे. bariatric surgerie करणे हा त्यांचा हातखंडा आहे. शेकडो रुग्णांवरती त्यांनी ही शस्त्रक्रिया केली आहे. त्यामुळे आपण सरांकडून ऐकूया की नक्की शस्त्रक्रिया कशासाठी केली जातात, तिचे फायदे काय आहेत, ती कुणासाठी उपयोगी आहे आणि त्याच्यानंतर काय त्याचा फायदा होऊ शकतो. सर नमस्कार, yes news Marathi मध्ये आपलं मनापासून स्वागत. ही सर्जरी नक्की काय आहे या संदर्भात सांगावं.
डॉक्टर संजीव ठाकूर स्वतः लॅप्रोस्कोपिक आणि बेरियाट्रिक सर्जन आहे आणि शासनामध्ये मी सर्वप्रथम माझा मान आहे की मी मोफत सरकारच्या माध्यमातून या लठ्ठपणावरच्या शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. सर्वप्रथम 2019 साली जेव्हा मी सोलापूरला डीन होतो त्यावेळेला मी पहिली शस्त्रक्रिया साधारणतः सप्टेंबरला केली होती. त्याचं वजन 120 किलो होतं. नंतर त्याच्यानंतर एक मला वाटतं 22-23 ऑपरेशन झाले असतील आणि नंतर कोविड आला आणि सगळं ठप्प झालं. नंतर मग कोविडनंतर ती रिकव्हरी पिरियड होती, थोडं काम मंदावलं होतं, लोकांचे समज गैरसमज बरेच होते आणि नंतर मग माझी बदली पुण्याला झाली आणि तिथे मी बॅरियाट्रिक सर्जरी केल्या. परत इथे मी मागच्या वर्षी 13 जून रोजी रुजू झालो आणि या 30 जून रोजी म्हणजे परवा मी निवृत्त होणार आहे. आजपर्यंत ही मुलाखत होईपर्यंत आमच्याकडे 98 लोकांनी ऑपरेशन करून घेतले आहे 3 महिन्यामध्ये. मला नमूद करावं असं वाटतं की सर्वात जास्त ऑपरेशन 98 ऑपरेशन 3 महिन्यामध्ये सरकारीमध्ये सर्वप्रथम झालेले आहे आणि माझ्यामध्ये प्रायव्हेट हॉस्पिटल 1-2 वगळता आमचा हा तिसरा नंबर असावा भारतात आजच्या घडीला. उद्या 5 आहेत, रोज 5 आहेत आता सोमवारपर्यंत. सर्वप्रथम आम्ही ऑब्झर्वर कोर्स हा पहिला शासनामध्ये होणार आहे की शासनाच्या माध्यमातून बाहेरच्या लोकांना आम्ही bariatric surgerie किंवा लठ्ठपणाच्या वरचे जे शस्त्रक्रिया आहेत त्याचं मार्गदर्शन करणार आहेत, म्हणजे ऑब्झर्वेशन कोर्स, म्हणजे त्यांना कळावं की ऑपरेशन कसं करतात आणि त्याच्यावरचे बारकावे काय आहेत आणि त्यातून तुम्ही कसं डेव्हलप होऊ शकता. आता आपला राहिलेल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जे निकष दिलेले आहे की लठ्ठपणा म्हणजे काय, तर आपण एक बॉडी मास इंडेक्स म्हणतो, तो आपल्या एशियन किंवा एशियामध्ये 18 ते 23.5 किंवा फार फार तर 24 इथे आपण नॉर्मल BMI म्हणतो. जर तो BMI, that is body mass index, हे आपण कसं काढतो, तर वेट इन kg म्हणजे वजन हे किलोग्रॅममध्ये मोजायचं आणि त्या भागीला हाईट इन मीटर स्क्वेअर. तर नॉर्मल हा रेशो, हा फॉर्म्युला आहे. 24-27 जर वाढलं तर आपण ओव्हरवेट म्हणतो, 27.5. नंतर 28 ते 30 किंवा 32 याला क्लास 1 ओबेसिटी म्हणतो, 32 ते 40 याला क्लास 2 ओबेसिटी म्हणतो, 40 ते 45 क्लास 3 म्हणतो आणि 45 नंतर याला आपण सुपर ओबेज म्हणतो. आता लठ्ठपणाचे इश्यू काय आहे, तर आपण जेव्हा ओव्हरवेट होतो तर ओव्हरवेट आपल्याला काय वाटतं, ओव्हरवेट आपल्याला कपडे बसत नाही, पहिल्यांदा आपले पॅन्ट बसत नाही, आपलं ते एक अर्ली साईन असतं की आपल्याला परवा पॅन्ट बसलेली बसत नाही आहे, किंवा शर्टचे जे बटन असतात हे टाईट होऊन जातात, चपला टाईट होतात, हे सगळ्या गोष्टी आहेत. आपण ओव्हरवेट झालं समजावं तर एक नियमित व्यायाम तुम्हाला झेपेल तेवढा, चांगली झोप आणि साखर बंद, या तीन गोष्टी जर पाळल्या तुम्ही ओव्हरवेट टू नॉर्मल वेट किंवा नॉर्मल BMI करू शकता. पण ज्या वेळेला तुम्ही उभेच होतात त्यावेळेला नॉर्मल होण्याची शक्यता खूप कमी. लोक करतात, त्याला क्रॅश डाएट म्हणतात, पण ते हानिकारक आहे, त्याने लिव्हर आणि किडनी खराब होऊ शकते. आपण जेव्हा एकदम 500, 700, 800 कॅलरीज घेतो किंवा बऱ्याच ॲड असतात, आम्ही हे करतो ते करतो, that is non scientific, unscientific way. आणि आपण अशा क्रॅश डाएटने किंवा मॉडिफाईड डाएटने जर तुम्ही वजन कमी करायचा प्रयत्न, that is हानिकारक आहे. तर माझ्या मते 8 तास झोप किंवा 7 तास झोप, नंतर बाहेरचं खाणं टाळावं, म्हणजे आपण जे वडापाव म्हणा किंवा फास्ट फूड म्हणा, कोल्ड्रिंक्स म्हणा किंवा अल्कोहोल म्हणा, ह्या गोष्टी टाळाव्या. साखर ऑलमोस्ट बंद करायला पाहिजे आणि दोनदा फार फार तर खावा. त्याला आपण इंटरमिटंट फास्टिंग म्हणतो. म्हणजे साधारणतः काय असतं की रात्री 7ला आपण जेवण करावं आणि 7 ते दुसऱ्या दिवशी 9पर्यंत काहीच घेऊ नये. म्हणजे 14 तास जरी उपाशी राहिला तर that is good enough. तुमच्या ज्या रिकव्हरी होते त्याला आपण हिलिंग फेज म्हणतात, ती होऊ शकते. जास्त डिटेल मी जात नाही. आणि जेव्हा ह्या गोष्टी आपण सगळं करून जेव्हा ओबीज होतो त्यावेळेला तुम्ही त्याला व्यायाम करू सांगू शकत नाही, कारण तो पळू शकत नाही, चालू शकत, दम लागतो त्याला. डायबिटीज झालेलं असतं, ब्लड प्रेशर झालेलं असतं, स्लीप ॲपनिया सिंड्रोम, रात्री घोरणं, जो दिवसा झोपतो समजून घ्या त्याला ओबेसिटी आहे, कारण त्याला रात्री झोप पुरेशी मिळत नाही, त्याला आपण स्लीप ॲपनिया सिंड्रोम म्हणतो. ते बघायचं. ओस्टिओआर्थरायटिस म्हणजे गुडघे झीज होतात, सर्वप्रथम त्याची ते आपण कार्य करण्याची प्रक्रिया असते ती कमी होऊन जाते, मंदावतो, संथ होतो. मग अशा वेळेला ऑप्शन काय आहे, तर नवीन ड्रग्ज आले आहे बाजारामध्ये, तर ड्रग्ज किंमत साधारणतः 5 ते 6 हजार रुपये दर महिन्याला आहे. जे काही आम्ही काही फार वापरलेलं नाही अजून. वर्षाला त्या ड्रग्सचा खर्च 2 ते 3 लाख रुपये येतो. पण सस्टेन नाही. सस्टेन म्हणजे परमनंट वेट लॉस होत नाही, रिबाउंड होतो. त्याचे साईड इफेक्ट खूप आहेत. लोक क्रॅश डाएट म्हणतात, खूप व्यायाम शक्य नाही. अशा वेळेला आम्ही सर्जरी ऑप्शन देतो. बलून आहे एक, पण बलून जो आहे बाजारात 3-3.5 लाख किंमत आहे. आम्ही टाकायचा प्रयत्न, कंपनीने आम्हाला काही तो दिला नाही. त्याचे दुष्परिणाम जास्त आहे. त्याचं वजन टाकल्यावर 10 ते 12 किलो, 12 किलो कमी होतं, पण त्याने nausea, vomiting, uneasy feel, person comfortable नाही. म्हणजे माझं काय म्हणणं की treatment should not be worse than disease. म्हणजे काय, तुम्ही ऑप्शन देणार आहात ते पेशंटला ॲक्सेप्ट झालं पाहिजे. तर माझ्या मते जे काय आम्ही आत्तापर्यंत ऑपरेशन केले आहे, म्हणजे याच्यापूर्वी आम्ही पुण्याला केलेले आहेत, तर सगळे पेशंट हे बरे आहेत, त्यांचा वेट लॉस चांगला झालेला आहे आणि ते ऐकतात, पथ्य पाळतात, व्यायाम करतात. हे ज्या गोष्टी आहेत, नुसतं ऑपरेशन हा काय त्याचं सोल्युशन नाही. तर ऑपरेशनबरोबर तुम्ही आहार आणि निद्रा ह्या दोन गोष्टीवर तुम्ही कंट्रोल ठेवायला पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो. आणि 5-6 प्रकारचे ऑपरेशन आहे. आमचा हातखंडा हा रिडूमध्ये, म्हणजे पहिल्यांदा ऑपरेशन 5-7 झालेले आहे, 5-7 वर्षापूर्वी झालेलं आहे आणि परत त्याला जाळी वाढली आहे, त्याचे आम्ही ऑपरेशन करत असतो. आपल्या Solapur शहरापेक्षा मला ते खेद वाटतो की Solapur ते लोकं कमी आहेत, पण बाहेरच्या डिस्ट्रिक्टमध्ये किंवा स्टेटमध्ये लोकं आमच्याकडे येऊन करून घेतात आणि मोफत आहे शासनाच्या माध्यमातून. हे तर 30 जूनपर्यंत <laughs> चालणार आहे. आणि मी आहे, माझा मुलगा आहे, आम्ही दोघं one of the top bariatric surgeons आहे आज टाऊनमध्ये, कंट्रीमध्ये. आमचे रिझल्ट 100% चांगले आहेत. पेशंटला आम्ही नीट कन्व्हिन्स करतो. आमच्याकडे एक विंग आहे, त्याला आम्ही प्रायव्हेट विंग किंवा नर्सिंग केअर, नर्सिंग होम म्हणतो. ते प्रायव्हेट वॉर्ड आहेत, तिथे 12 बेडची आम्ही सोय केली आहे. ते पेशंट तिथे राहतात आणि 3 ते 4 दिवसात पेशंट घरी जातो. प्रामुख्याने 2 प्रकारचे आम्ही ऑपरेशन करतो. पहिलं एक असं की स्लीव गॅस्ट्रेक्टॉमी करतो, त्याच्यामुळे जठराची साईज कमी होते आणि भूक मंदावते. मग ते हळूहळू जे काही कॅलरीज लागतात जास्तीचे ते आपल्या शरीरातली फॅट वितळून जाते आणि ते कॉम्पन्सेट करतात आणि पेशंटचा वेट लॉस चांगला होतो. ज्याचा BMI 45च्या वर आहे, जो डायबिटिक आहे प्रामुख्याने, अशा लोकांना आम्ही मिनी गॅस्ट्रिक बायपास करतो. कारण आम्ही आधी गॅस्ट्रिक बायपास करायचो, पण त्याच्याने उलट्या आणि चक्कर येणं, वॉमिटिंग असे आणि माल अब्झॉर्प्शन, माल न्यूट्रिशन व्हायचं, मग ते बंद केले सध्या. तर आम्ही मिनी गॅस्ट्रिक बायपास करतो. तर त्याच्यामध्ये जठराची साईज कमी करतो आणि एक आतडी 200 सेंटीमीटरला आम्ही जोडतो ती, आणि पेशंट दुसऱ्या दिवशी खायला लागतो, म्हणजे पाणी, नारळाचं पाणी घेतो आणि तिसऱ्या दिवशी आम्ही घरी पाठवतो. आणि त्याचा साधारणतः वेट लॉस हा, आपण वेट लॉस म्हणजे काय, एक्सेस वेट लॉस म्हणतो, म्हणजे असं तर किती एक्सेस तो कमी होतो आणि by end of the year तो बऱ्यापैकी नॉर्मल होऊन जातो.
तर आता हे फॉलोअपच तुम्हाला सांगेल. हे जे शस्त्रक्रिया आहे ही सेफ आहे आणि we are trained people. मोफत होते दोन. मोफत म्हणजे चीप असा प्रकार नाही आहे. तर आम्ही highest standard equipment, highest standard consumable आणि हायेस्ट स्टँडर्ड टेक्निकल पीपल हे जे त्रिवेणी संगम आहे आणि सगळे का चांगलं काम करतात आणि रिझल्ट स्पीक्स. तुम्हाला आता मी फोटो दाखवू शकत नाही, पण बऱ्यापैकी माझ्याकडे फोटो, ते परमिशन घ्यायला लागते की प्री ऑपरेटिव्ह, पोस्ट ऑपरेटिव्ह फोटो आहेत आणि काही यंग पण आहेत. आम्ही यंगेस्ट एक 20 वर्षाच्या मुलीचं केलं, ती IT profession होती, मुंबई पुण्याची. ती 140 kg होती. तिला आता मी 3 महिन्यापूर्वी केलेलं आहे. ते she is come down to 100 kg. तर असे एक चांगले उदाहरण आहे आणि होपफुली हा जो वसा आहे जो आम्ही केलेला आहे सरकारीमध्ये, हा बाकीचे डॉक्टर्स Maharashtra त, भारतात घेतील असे मला वाटते. आणि हे काही एक दुसरं सोल्युशन नाही आहे. तुम्ही आत्ताही कुठे बघता, every third, every fourth person हा ओबीज आहे आणि हे वाईट सांगायला वाटतं. आपण आपली काळजी घ्यायला पाहिजे आणि मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या कणखर असलं तर आपण या आजारावर ताबा मिळवू शकतो, नाहीतर हा कॅन्सरपेक्षा भयानक आजार आहे. आणि सगळे आजार म्हणजे डायबिटीज असो, ब्लड प्रेशर असो, हार्ट अटॅक असो, ब्रेन स्ट्रोक असो किंवा आर्थरायटिस असो, स्लीप ॲपनिया सिंड्रोम असो किंवा कुठलंही मेटाबॉलिक सिंड्रोम या ओबेसिटी होऊ शकतात. तर नक्कीच आपण तो चांगल्या पद्धतीने कंट्रोल करू. जर तो ओबीज असेल तर आपण आहार आणि व्यायाम करून तो कंट्रोल करू शकतो. अर्ली ओबेसिटी किंवा आपण ओव्हरवेट म्हणतो, पण क्लास 1 विथ कोमॉर्बिडिटी आणि क्लास 2, क्लास 3 ओबेसिटी जर असेल त्याला शस्त्रक्रियेशिवाय पर्याय नाही. तुम्हाला जर पर्सिस्टंट वेट लॉस हवा असेल तर.
डॉक्टर साहेब, आपण जवळपास 100 शस्त्रक्रिया केल्यात आणि आपण सांगितल्याप्रमाणे लठ्ठपणा हे सगळ्या आजाराचं मूळ आहे. तर या 100 शस्त्रक्रियामध्ये सगळ्यात चांगला आपला अनुभव काय होता?
टीचर आहे, नाव नाही सांगत मी, मोहोळचीच आहे. माझ्या मते 165 kg, तिचं वय 28 असेल, प्रायमरी टीचर होती आणि ती चांगल्या घरात, एकदम सधन होते, पण त्यांचा आमच्यावर विश्वास होता म्हणून त्यांनी सिव्हिल हॉस्पिटल करून घेतलेलं आहे. तिला 2 महिन्यापूर्वी आम्ही बायपास केलेलं आहे. ती ऑलमोस्ट 50 किलो कमी झालेली आहे आणि तिला इतकं लाईट वाटतं. तिला शाळेत ती क्लास घ्यायला ती रडायची, कारण तिला नेणार कोण, म्हणजे चालणं अवघड होतं, बाईकवर बसता येणं अवघड होतं आणि ती अशी बेडप दिसायची, तिला कॉन्फिडन्स दूर झालं. त्यामुळे टीचर मुलांबरोबर सर कसं you have to be presentable. तुम्ही डॉक्टर आहात, कुठल्याही प्रोफेशन, तुमचं पेहराव, तुमचं वागणं, बोलणं, चेहरा सगळंच व्यवस्थित पाहिजे, तो फरक पडतोच. आणि ती आता शाळेत जायला लागली. तिथं म्हणे की she become good popular teacher. ती ओव्हर वेट लॉस झाला. आता हा एक साधा उदाहरण. दुसरं उदाहरण असं होतं की एक 130 kg हे होता, IT professional from Aurangabad आणि त्याचं वय असेल 30 आणि हायपरटेन्शन, डायबिटीस होतं. त्याची बायको आणि मुलं येऊन मला रडायला लागले की असं असं आहे आणि त्या माणसाची नोकरी जायला लागलेली, कारण तो काम करू शकत नाही आणि तो एकटाच कमवता होता. त्याचंही मी ऑपरेशन केलं, त्याचाही वेट लॉस 40 kg झालेला आहे आणि तो आता कामावर जॉईन झाला आहे आणि त्याची फॅमिली इकॉनॉमी बर्डन जे होतं ते गेलेलं आहे आणि तो कामावर जायला लागला, त्यांचं जे पॉझिटिव्हिटी त्यांच्या फॅमिलीमध्ये आलेली आहे. असे बरेचसे उदाहरण तुम्हाला देता येईल. आणि नक्कीच आपल्या माध्यमातून जर ओबेसिटी असेल तर कुठल्याही तज्ज्ञ डॉक्टरांकडून तुम्ही ट्रीटमेंट घ्या. मी असं म्हणत नाही की तुम्ही ऑपरेशन करा, पण बरेचसे डिफरंट आहे. पण जे काय कराल ते ऑथेंटिसिटी बघा. म्हणजेच मी आता आयुर्वेदिक किंवा योगा किंवा याच्याबद्दल कमेंट पास करत नाही, प्रत्येकाचं महत्त्व आहे आपल्या. पण आपण 20-25मध्ये समजा ब्लड शुगर वाढलेली आहे, त्याला गोळी दिली तर ब्लड शुगर कमी होते. तसं तुमच्या जे थेरपी ह्याच्याने वेट लॉस झाला पाहिजे, तो सस्टेन पाहिजे आणि त्याची साईड इफेक्ट पेशंटवर नको. ह्या जर काळजी आपण घेतली थेरपीने तर नक्कीच माणूस सुदृढ निरामय होऊ शकतो.
डॉक्टर साहेब, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये प्रचंड लोड आहे रुग्णांचा, तसेच मेडिकल कॉलेजमध्ये देखील प्रचंड ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क आहे. असं असताना आपण या शस्त्रक्रिया करताय. Maharashtra त कुठं असं डीन इतर शस्त्रक्रिया करताना दिसत नाहीत, आपल्याला हे कसं काय सुचलं?
नाही, आता कसं आहे, सर्जरी जी आहे ते माझे लहानपणापासून, माझे वडील सर्जन आहेत, 94 इयर्स ओल्ड, जळगावला आहेत, रोज 10 पेशंट मोफत बघतात. तर सर्जरी करणं माझ्या आयुष्याचा एक भाग आहे. डीन ही जरी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पोस्ट जरी असली तरी तुम्ही तुमचं कामाचं आणि वेळेचं नियोजन जर केलं नक्कीच होऊ शकतं. फाईल काही इमर्जन्सी असते, मी रात्री बघू शकतो. पुण्यालाही मी तेच करायचं, इथे तेच करतो. माझा बहुमूल्य वेळ हे चांगल्या दर्जाची रुग्णसेवा लोकांना मिळावी, जे गरजू आहे, जे रिच आहे त्यांनी कुठे घ्यावं, पैसे कुठे जाऊ शकतात, पण जे खरंच गरजू आहे त्यांना असं वाटता कामा नये की पैशांअभावी त्यांना सरकारी हॉस्पिटल जाऊन सरकारी सेवा मिळते. तर मी माझ्या माध्यमातून सरकारच्या आशीर्वादाने आमच्या कलीग म्हणून जी काही रुग्णसेवा दिलेली ती आज Solapur ला कुठलाही प्रायव्हेट हॉस्पिटलला मिळत नाही. कुठलंही औषध ते अवेलेबल आहे, प्रिस्क्रिप्शन दिलं जात नाही, चांगल्या प्रकारचे ऑपरेशन होतात, योग्य तो पेशंट बसो अथवा न बसो त्याचं मोफत काम करू असे माझी याचं माझं लक्ष असतं आणि तशी मी दक्षता घेतो.
डॉक्टर साहेब, आपण प्रचंड अशी सेवा केल्यानंतर 30 जून रोजी रिटायर होत आहेत. इथल्या स्टाफला किंवा इथल्या प्राध्यापकांना आपण काय सजेशन कराल?
हे बा, पहिली गोष्ट म्हणजे आपण हा जॉब जो घेतलेला आहे हा ऐच्छिक आहे. तुम्ही तो जॉब ॲक्सेप्ट केला, त्यामुळे जॉबला तुम्हाला प्रामाणिक राहायला पाहिजे. आमचं हे civilhospital नसून हे मेडिकल कॉलेज आहे. तर मेडिकल कॉलेजमध्ये तीन गोष्टी बघायला लागतात. एक तर टीचिंग स्टँडर्ड तुम्ही चांगला ठेवा. मग टीचिंग हे अंडर ग्रॅज्युएट असो, पोस्ट ग्रॅज्युएट असो, नर्सिंग असो. दुसरं आहे रुग्णसेवा. रुग्णसेवा ही चांगल्या दर्जाची झाली पाहिजे. म्हणजे कसं असतं की हे tertiary care centre, tertiary care म्हणजे शेवटचा हा पर्याय रुग्णाला उपलब्ध असतो. तुम्ही त्या लेवलची सेवा देणं अपेक्षित असतं. त्याच्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणे, ट्रेनिंग घेणे आणि ते डिलिव्हर करणं, या तीन गोष्टीवर ते अवलंबून असतं. आणि तिसरं रिसर्च, कारण तुम्ही पेपर्स पब्लिश केले पाहिजे जेणेकरून तुम्हाला प्रमोशन होईल आणि एक समाजाला आदर्श राहील की तुम्ही काहीतरी नवीन संशोधन करता जेणेकरून चांगल्या प्रकारची दर्जेदार रुग्णसेवा मिळेल. या तीन गोष्टी जर पाळल्या तर नक्कीच तुम्ही आपलं जे स्टँडर्ड, आपण लिव्हिंग स्टँडर्ड म्हणजे एज्युकेशनल स्टँडर्ड, हेल्थकेअर स्टँडर्ड आणि इनोव्हेशन स्टँडर्ड हे नक्कीच आपण चांगल्या उंचीला नेऊ शकतो.
धन्यवाद डॉक्टर साहेब, आपण खूप छान सेवा सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये केली. आपण रिटायरमेंटनंतर देखील रुग्णसेवा करणार आहात, त्यामुळे आपल्या यापुढील आयुष्यात देखील अनेक रुग्णांच्या सेवा घडवत अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आम्हाला वेळ दिला, लठ्ठपणासंदर्भात खूप चांगली माहिती दिली, त्याबद्दल yes news मराठीकडून आपलं मनापासून आभार. Thank you.
धन्यवाद.